भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आपण नेहमी ऐकतो. गांधी, सुभाषचंद्र बोस, वीर सावरकर, भगतसिंग, टिळक अशा महान नेत्यांची नावे सर्वांना माहीत आहेत. पण या स्वातंत्र्य संग्रामाच्या मातीमध्ये एक वेगळी, अजूनही कमी ऐकली गेलेली कहाणी आहे, ती म्हणजे आदिवासी क्रांतिकारांची. हे ते योद्धे होते जे जंगल, पर्वत आणि नद्यांच्या मधोमध राहत होते, पण त्यांच्या रगांमध्ये वाहत होतं स्वातंत्र्याचं रक्त. ही कहाणी आहे त्या आदिवासी क्रांतिकारांची, ज्यांनी बंदुकींना न जुमानता आपल्या हातातील कुऱ्हाड, धनुष्य आणि आत्मविश्वासाने इंग्रजांना दाखवून दिलं की जंगलातील माणूस कधीही गुलाम होऊ शकत नाही. चला तर मग जाणून घेऊया या क्रांतिकारांच्या आत्मचरित्रेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. सर्वप्रथम भगवान बिर्सा मुंडा, धरती आबा म्हणजेच भूमीचा पिता, हे नावच पुरेसं आहे बिर्सा मुंडांचा प्रभाव दाखवण्यासाठी. त्यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी बिहार झारखंड सीमेजवळील उलीहात गावात झाला. जे मुंडा जमातीचे होते. बिर्सा मुंडा सुरुवातीला ख्रिश्चन मिशनरींच्या शाळेत शिक्षण घेत होते. त्यांचं नाव एक काळासाठी बदलून दावीद बिरसा असं झालं होतं, पण लवकरच त्यांना जाणवलं हे शिक्षण आपल्याला उंचावण्यासाठी नाही तर आपली ओळख पुसण्यासाठी आहे. एका वेळी मिशनरी पादरीने गावकऱ्यांसमोर म्हटलं, तुमच्या जंगलातील देवता काही कामाच्या नाहीत, खरा ईश्वर आमचा आहे. तेव्हा तरुण बिरसा पुढे आले आणि म्हणाले, देव तोच जो माझ्या भूमीत आहे, माझ्या पाण्यात आहे, माझ्या जनतेत आहे. त्या क्षणापासून बिर्सा मुंडा मिशनरी प्रभावाविरुद्ध लढायला उभे राहिले. त्यांनी लोकांना पुन्हा त्यांच्या मूळ परंपरांकडे वळवलं. सिंग भोगा म्हणजेच सूर्यदेव, धरतीमा, भूमिमाता यांची पूजा पुन्हा सुरू केली. त्यांनी बिरसाई धर्म किंवा मुंडा धर्म नावाचं सांस्कृतिक पुनरुज्जीवन आंदोलन सुरू केलं. हे धर्मांतर विरोधी चळवळ होतं, पण कुणावर जबरदस्ती नव्हती. ते लोकांना सांगायचे, शिक्षण घ्या पण स्वतःचा धर्म विसरू नका, नवे विचार घ्या पण आपल्या मातीतून तुटू नका. त्यांच्या नेतृत्वाखाली हजारो मुंडा, हो, उराव, संथाळ लोकांनी आपला धर्म परत स्वीकारला. त्यांनी मिशनरी शाळा बंद केल्या, पुन्हा आपले आखा ग्रामसभेचे ठिकाण बांधले आणि तिथे प्रार्थना, नृत्य, सामूहिक भोजन सुरू केलं. त्या काळात ख्रिश्चन मिशनरीज नव्हे तर ब्रिटिशांसुद्धा मोठे शत्रू होते. ब्रिटिश सरकार आदिवासी जमिनींवर जबरदस्तीने ताबा घेत होती. जंगलातील लोकांना आपली शेती, जमीन आणि संस्कृती वाचवणे कठीण झाले होते. बिर्सा मुंडा यांनी अन्याय पाहून अबुआ दिसुम अबुआ राज म्हणजेच आपली जमीन आपला राज ही घोषणा दिली. हे फक्त लढवय्ये नव्हते तर एक सामाजिक आणि आध्यात्मिक नेता होते. अठराशे पंच्याण्णव ते एकोणावीसशे या काळात त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारले. या बंडाला मुंडा बंड म्हणतात. त्यांनी हजारो आदिवासींना एकत्र करून जंगलातील भागात गनिमी कावा पद्धतीने ब्रिटिशांविरुद्ध युद्ध छेडले. पण अठराशे नव्याण्णव मध्ये ब्रिटिशांनी त्यांना अटक केली. नऊ जून एकोणावीसशे मध्ये रांची तुरुंगात त्यांचा मृत्यू झाला, केवळ पंचवीसव्या वर्षी. मात्र आजही आदिवासी भागात लोक त्यांना धरती आबा म्हणून पूजतात. भारत सरकारने त्यांच्या स्मरणार्थ भगवान Birsa Munda जयंती पंधरा नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय आदिवासी गौरव दिन म्हणून घोषित केली आहे. आता दुसऱ्या क्रांतिकारींकडे वळूया. भिमा नायक, मध्य प्रदेश महाराष्ट्र सीमा भाग. भिमा नायक हे भील समाजातील सर्वात पराक्रमी क्रांतिकारांपैकी एक होते. त्यांचा जन्म निंबाराम प्रदेशात म्हणजे सध्याच्या मध्य प्रदेशमध्ये झाला होता, पण त्यांचा प्रभाव संपूर्ण नर्मदा पट्ट्यात आणि महाराष्ट्राच्या खानदेशातही होता. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात त्यांनी तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई यांना मदत केली. त्यांनी आपल्या भील योद्ध्यांसह ब्रिटिश सैन्यांवर अनेक गनिमी हल्ले केले. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना the Robin Hood of Malwa असे नाव दिले, कारण ते जंगलात लपून ब्रिटिशांवर हल्ले करत आणि गरिबांना मदत करत होते. अखेरीस ब्रिटिशांनी अठराशे शहात्तर मध्ये त्यांना अटक केली आणि अंदमान बेटांवर काळ्या पाण्याची शिक्षा दिली, जिथे त्यांचा मृत्यू झाला. आजही मध्य भारतातील आणि खानदेशातील भील समाजात भिमा नायक यांना वीर भिमा नायक म्हणून ओळखले जाते. आता पुढच्या क्रांतिकाऱ्यांकडे वळूया. तंट्या भिल्ल, जनतेचा मामा. मध्य भारतातील घनदाट जंगल, नर्मदेच्या खोऱ्यातील डोंगरदऱ्या, त्या भागात एक नाव लोकांच्या ओठांवर देवासारखं घेतलं जातं, तंट्या भिल्ल, ज्यांना लोक प्रेमाने म्हणत होते तंट्या मामा. अठराशे बेचाळीस साली त्यांचा जन्म झाला. खानदेश मालवा सीमेवरील एका छोट्या भील गावात. त्यांचं बालपण अतिशय कठीण परिस्थितीत गेलं. गरिबी, उपासमार आणि जमीनदारांचा अन्याय हे सगळं रोजचं वास्तव होतं. पण या सगळ्या अंधारातही तंट्यांच्या डोळ्यात स्वातंत्र्याची ठिणगी चमकत होती. त्या काळात ब्रिटिशांनी आणि त्यांच्या हातखालच्या स्थानिक जमीनदारांनी आदिवासींच्या जमिनी हिसकावून घेतल्या होत्या. ज्यांची जमीन गेली ते गुलामीत ढकलले गेले. ज्यांनी कर भरला नाही त्यांची पिकं जाळली जायची. या अत्याचारांविरुद्ध आवाज उठवणारा कुणीच नव्हता. पण त्या शांततेतून उठला एक आवाज, तंट्या. तंट्या भिल्ल यांनी आपल्या लोकांना सांगितलं की आपण जंगलाचे पुत्र आहोत. आपल्याला शिकार कशी करायची, वाट कशी सापडायची आणि लढाईत शत्रू कसा गोंधळायचा हे सगळं ठाऊक आहे. आपल्याला फक्त एकत्र यायचं आहे. आणि मग सुरू झाला एक जनक्रांतीचा प्रवास. तंट्या मामांनी ब्रिटिशांविरुद्ध थेट युद्ध छेडलं नाही. ते गनिमी कावा वापरत होते. रात्रीचे हल्ले, जंगलातील घेराव, नदीकाठच्या सापळ्या आणि अशा शेकडो युक्त्या ज्यांनी ब्रिटिश सैन्य हैराण झालं. पण तंट्या मामा केवळ योद्धे नव्हते, ते जनतेचे रक्षक होते. अठराशे एकोणनव्वद साली जबलपूर तुरुंगात त्यांना फाशी देण्यात आली. पण त्यांचा आवाज, त्यांचा आत्मा आणि त्यांचा बाणा आजही मध्य भारताच्या प्रत्येक डोंगरात घुमत आहे.
आता वळूया पुढच्या क्रांतिकाऱ्यांकडे, कोमाराम भीम. गोंडवाना हिरव्या डोंगरांनी, नद्या आणि घनदाट जंगलांनी व्यापलेला प्रदेश. या भूमीत एकोणावीसशे एक साली एका साध्या गोंड कुटुंबात एक मूल जन्मलं. नाव होतं कोमाराम भीम. कुटुंब शेतकरी होतं, पण परिस्थिती अत्यंत कठीण. त्या काळात या प्रदेशावर ब्रिटिश नाही तर हैदराबादचा निजाम राज्य करत होता. निजामशाहीचं राज्य म्हणजे अत्याचाराचं राज्य. आदिवासी लोकांना त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर हक्क नव्हता. निजामचे दारोगे आणि जमीनदार गावकऱ्यांकडून जबरदस्ती कर वसूल करत होते. शेतीतून धान्य घेत आणि काम करून घेतलं तरी मजुरी देत नसत. कोमाराम भीम लहानपणापासून हे सर्व अन्याय पाहत होते. त्यांचे वडील एका वादात मारले गेले, कारण त्यांनी कर भरण्यास नकार दिला होता. या घटनेने कोमारामच्या मनात बंडाची ठिणगी पडली. तरुण वयातच कोमाराम भीम निजामशाहीच्या जुल्मापासून पळून आसिफाबाद आणि चंद्रपूर भागात गेले. तेथे त्यांनी शिक्षण घेतलं आणि काही काळ कापूस कारखान्यात कामही केलं. तिथे त्यांना इंग्रजी आणि उर्दू दोन्ही भाषांची थोडी माहिती मिळाली. मात्र जेव्हा त्यांनी पाहिलं की गोंड लोकांना शिक्षण, जमीन आणि न्याय मिळत नाही, तेव्हा त्यांनी ठरवलं, माझं आयुष्य या अन्यायाविरुद्ध जाईल. त्यांनी हळूहळू आदिवासी समाजाला एकत्र करायला सुरुवात केली. गावोगावी जाऊन ते लोकांना सांगायचे, ही जमीन आपली आहे, हे पाणी आपलं आहे, हे जंगल आपलं आहे, आपल्याला कुणाच्या परवानगीची गरज नाही. अशा रीतीने जन्म झाला एका घोषणेचा, जी पुढे भारतभर एक क्रांती बनली, जल जंगल जमीन. कोमाराम भीमने जोडे घाट या भागात आपली चळवळ सुरू केली. त्यांनी गोंड, कोया, कोलाम आणि इतर आदिवासी जमातींना एकत्र आणलं. त्यांच्या नेतृत्वाखाली हजारो आदिवासी एकत्र आले. शस्त्र नव्हती, पण एकच शस्त्र होतं, एकता आणि स्वाभिमान. त्यांनी जंगलांमध्ये छोटे तळ उभारले, जे ढोल वाद्यांचा तालावर संदेश पोहोचवले जात. ढोलाचा ठोका म्हणजे बातमी, शत्रू आला की विजय झाला. महिलाही या लढ्यात सहभागी झाल्या. अन्न, औषध आणि माहिती पुरवणं हे त्यांचं काम होतं. त्यांची चळवळ इतकी वाढली की निजामच्या अधिकाऱ्यांनी त्यांना राजद्रोही घोषित केलं. त्यांनी त्यांच्या विरुद्ध मोठं सैन्य पाठवलं. भीमने गनिमी कावाने अनेक वेळा हे सैन्य पराभूत केलं. एका झुंजीत त्यांनी स्वतः निजामच्या पथकावर हल्ला करून त्यांचा कर खजिना परत आदिवासींना वाटला. अखेर एक पावसाळी रात्री भीम आपल्या साथीदारांसोबत झाडाखाली सभा घेत होते. अचानक बंदुकींचा आवाज झाला. ब्रिटिश आणि निजामी सैन्याने वेढा घातला. भीम आणि त्यांचे काही साथीदार शेवटपर्यंत लढले. अनेक तास चाललेल्या या लढाईनंतर कोमाराम भीम अखेरीस वीरमरण पावले. त्यांचं शरीर गावकऱ्यांना मिळालंच नाही, कारण निजामच्या सैन्याने ते गुप्तपणे जाळून टाकलं होतं त्यांचा आवाज दाबण्यासाठी. पण ते विसरले की विचार जाळले जाऊ शकत नाहीत. कोमाराम भीम अमर झाले. त्यांचा संदेश अजूनही जंगलात, नद्यांमध्ये आणि आदिवासी हृदयात घुमतो. जल जंगल जमीन. मित्रांनो, आज आपण जेव्हा स्वातंत्र्याचा श्वास घेतो तेव्हा फक्त मोठ्या शहरातील किंवा राजकीय नेत्यांची नावं लक्षात ठेवू नये.
आपल्याला लक्षात ठेवायचं आहे त्या वनराया पर्वत आणि नद्यांच्या साक्षी असलेल्या आदिवासी वीरांना, ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन भारत मातेला परकीयांच्या जोखडातून मुक्त करण्याचं स्वप्न पाहिलं. आपल्या प्रत्येक हृदयात आज पुन्हा तो आवाज घुमला पाहिजे, अबुआ दिसुम अबुआ राज, म्हणजेच आपली जमीन आपला राज. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत आहे पूर्ण व्हिडिओवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.